आम्ही आतापर्यंत कॉन्जरिंग 2 बघत होतो आणि तिथं एक भूत होता आणि तो
कोणाला जादू लावायचा असेल किंवा कोणत्या मुलीला वशमध्ये करायला असेल तर मला Contact करा. तुमचं काम 101% गॅरंटीनं पूर्ण करून देईन.
हो मित्रांनो.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. मला आताच जयंतचा फोन आलेला होता. आपल्याला जयंतच्या पुण्यावाला कॉलेजमध्ये जायचं आहे. काऊन मी कॅन्सल मित्रांनो, कॅन्सल. जयंत म्हणत आहे की आज नाही जायचं आहे आपल्याला. थांबा, जयंतच का म्हणते तर आपण त्याला विचारू. आपण जयंतला विचारून बघू की काय झाला म्हणून. त्याच्या घरी जाऊ आपण. बहुत सारे पब्लिक आहे माग.
हो, थांबा थोडसा, येतो मी सायकल या.
हा जयंतच्या घर वे. कौन जयंत, कौन नसे जायचा, कौन नसे जायचा,
सर या म्हणते.
कौन नसे जायचा? का?
शुक्रवारी या म्हणते.
शुक्रवार केव्हाचा आहे?
5 दिवस झाल्यावर शुक्रवारी.
म्हणजे आणखी तो 5 दिवस आहे. जयंत भाऊ आपला 5 दिवस आहे आणखी. त्याला पुणेला जायचा होता. कुठे जायचा होता? पुणेला जायचा होता ना?
हो हो
हो. आणखी तिथं आपली ते आरू आहे. ए आरू, इकडे इकडे ना माझ्याकडे ये ना, ये ना, चल ना, ये ना, ये ना. आता आपल्याला जायचं आहे घरी.
कुठून घरी जातस माय चप्पल घेऊन?
अभि याची चप्पल घालून होतो मित्रांनो. सॉरी सॉरी सॉरी, मला माहीतच नाही मित्रांनो की मी त्याची चप्पल घालला. त्याला वाटत होतं की मी चप्पल चोरावं, पण तसा काही नाही आहे.
तसाच आहे, तसाच आहे.
नाही भाऊ, तसा नाही आहे.
काय आहे?
चल आमच्या घरी चल.
हो, थांब.
मित्रांनो, आपण एक प्रँक व्हिडिओ करतो ना आता. थांब ना.
मी
बेल वाजव ना तू, बेल वाजवून ये ना. पायडो बेल आहे ना तिथं, बेलची बटन. बाप्पा अजून वाजव. ठीक आहे, ठीक आहे, ठीक होते होते. कोणतरी आलेला आहे मित्रांनो आपल्या घरी. मी आता जयंत जयंत आलेला आहे आपल्या घरी.
दरवाजा लाव.
आपला दादा आहे जेवण करत आणि काहीतरी बघून राहिला, तो काहीतरी बघत आहे. आम्ही आतापर्यंत कॉन्जरिंग 2 बघत होतो आणि तिथं एक भूत होता आणि तो मिररच्या समोर राहिला. मिररवाला भूत होता.
हे स्पेलिंग बरोबर आहे का?
जयंत काहीतरी हरकते करून राहिलेला आहे. थांबा, मी तुम्हाला दाखवतो. तो बघा, तो म्हणतो की मी तिथे तुझं नाव लिहीन त्या मिररवर.
तर लिहिलं आहे ना, दिसत आहे का?
आणि मला भूत झोमल असाच विचार आहे.
मी आपलं नाव मिटवू का मग?
नाही, आता माझ्या माग तो भूत लावून राहिला मित्रांनो.
थांब, जादू टोना करतो, थांब.
मंतर म्हण ना, मंतर म्हण.
झाला, जादू टोना झाला.
मंतर म्हण ना.
ओम भीम क्लीम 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 स्वाहा. झाला, आता भूत लागला.
मला काही झाला मित्रांनो तर यालाच म्हणाल सर्वजण.
ऍड्रेस माहित आहे ना?
जयंत सांगोडे मांडरचा पोट्टा.
ऍड्रेस माहित आहे ना? घराच्या मागच्याच.
हा, आमच्या घराच्या मागचा. हा होय आपला मित्र जयंत भाऊ जादूटोनेवाला.
कुणालाही जादू लावायचा असन किंवा कोणत्या मुलीले वशमध्ये करायचा असन तर माले Contact करा.
हा.
तुमचा काम 101% गॅरंटीनं पूर्ण करून देईन.
हो मित्रांनो, तोच पोट्टा वे खतरनाक आहे वो.
हो मी झाला.
आम्ही मित्रांनो एक मागल्या व्हिडिओचा थंबनेल काढत आहोत. त्याला सांगत आहोत मी बराबर नाही म्हणून, पण तो काही राहून नाही राहिला. थेट हस ना, बॉडी पण दाखवू शकतो तू आपली.
बड दाखव का? बड दाखव का?
मित्रांनो भेवा नको त्याला, असं बाहेरून दिसते तो टणक पण अंदरून बहुत सॉफ्ट आहे. खाऊ पण शकता तुम्ही त्याला. घे, आपल्याला थंबनेल काढायचे आहे, आपल्याला थंबनेल काढायचे आहे मित्रांनो, म्हणून असं करावं लागत आहे आम्हाला.